आजचा गुरुवार दिनांक ८ जानेवारी २०२६ असा असेल कर्क राशीसाठी. मित्रांनो, आजचा गुरुवार दिनांक ८ जानेवारी २०२६ हा कर्क राशीसाठी अनेक अर्थांनी महत्त्वाचा ठरणार आहे. हा दिवस जणू तुमच्या आयुष्यात आत्तापर्यंत साचून राहिलेल्या भावना, आठवणी, अपेक्षा आणि संघर्ष यांना एक नवा अर्थ देण्यासाठीच उगवलेला आहे, असे वाटेल. कर्क राशीचे लोक स्वभावाने अतिशय संवेदनशील, भावनाशील आणि कुटुंबाशी घट्ट नातं जपणारे असतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक घडामोड ही केवळ बाह्य पातळीवर न घडता ती मनाच्या खोल थरांपर्यंत जाऊन पोहोचते. आजचा दिवसही तसाच असेल, जिथे बाहेरून शांत दिसणाऱ्या घटनांच्या आत अनेक भावनिक उलथापालथी घडत राहतील. आज सकाळी उठल्यापासूनच तुमच्या मनात थोडी अस्वस्थता जाणवू शकते. ही अस्वस्थता नकारात्मक नसून ती एका बदलाची चाहूल देणारी असेल. बराच काळ तुम्ही काही गोष्टी मनातच दडपून ठेवल्या आहेत. कुणाला न सांगितलेल्या वेदना, न व्यक्त केलेल्या अपेक्षा आणि स्वतःशीच चाललेला संवाद आज अधिक तीव्र होऊ शकतो. पण घाबरायचे कारण नाही, कारण हाच संवाद तुम्हाला स्वतःची खरी ओळख करून देणार आहे. आज तुम्हाला हे स्पष्टपणे जाणवेल की आत्तापर्यंत तुम्ही इतरांसाठी खूप काही करत आलात, पण स्वतःसाठी फार कमी जगलात. ही जाणीव जरी थोडी बोचरी असली तरी तीच पुढील काळात तुमच्या आयुष्याला नवी दिशा देणारी ठरेल. कामाच्या बाबतीत आजचा दिवस संयमाची परीक्षा पाहणारा असेल. जे लोक नोकरीत आहेत त्यांना आज वरिष्ठांकडून अपेक्षेपेक्षा जास्त काम मिळू शकते. काही वेळा तुम्हाला असे वाटेल की तुमच्या मेहनतीचे योग्य श्रेय मिळत नाही, पण आज लगेच प्रतिक्रिया देण्यापेक्षा शांत राहणे अधिक शहाणपणाचे ठरेल, कारण आज तुम्ही घेतलेला संयमाचा निर्णय पुढील काही दिवसात तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. व्यवसाय करणाऱ्या कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस विचारमंथनाचा आहे. एखादा नवीन निर्णय घेण्याआधी सर्व बाजूंनी विचार करा. घाईघाईने केलेला निर्णय पुढे जाऊन डोकेदुखी ठरू शकतो, तर शांतपणे आणि दूरदृष्टीने घेतलेला निर्णय तुम्हाला स्थैर्य देईल. आर्थिक बाबतीत आजचा दिवस संमिश्र फल देणारा असेल. अचानक एखादा खर्च समोर येऊ शकतो, जो तुम्ही टाळू शकणार नाही. यामुळे क्षणभर चिंता वाटेल, पण दिवसाच्या उत्तरार्धात कुठून तरी दिलासा देणारी बातमी मिळू शकते. कदाचित अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या जुन्या प्रयत्नाचे फळ आज दिसू लागेल. आज पैशाच्या बाबतीत फार मोठे निर्णय घेणे टाळलेले बरे. गुंतवणूक, कर्ज किंवा मोठी खरेदी यासाठी आजचा दिवस फारसा अनुकूल नाही. मात्र आर्थिक नियोजन करण्यासाठी हा दिवस अतिशय योग्य आहे. आज तुम्ही केलेले नियोजन पुढील काळात तुम्हाला सुरक्षिततेची भावना देईल. कुटुंबाच्या बाबतीत आजचा दिवस भावनिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा ठरणार आहे. घरातील एखाद्या व्यक्तीशी मनमोकळा संवाद होण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत जे गैरसमज होते ते आज हळूहळू दूर होऊ लागतील. कर्क राशीच्या लोकांसाठी कुटुंब म्हणजेच सर्वस्व असते. त्यामुळे घरात शांतता आणि आपुलकी असणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आज जर तुम्ही थोडा पुढाकार घेऊन प्रेमाने बोललात तर घरातील वातावरण खूप हलके आणि सकारात्मक होईल.
आई-वडिलांशी किंवा ज्येष्ठ व्यक्तींशी संवाद साधताना आज त्यांच्या अनुभवाचा आदर करा. त्यांच्या शब्दांमध्ये आज एखादा महत्त्वाचा संदेश दडलेला असू शकतो, जो पुढील काळात तुम्हाला उपयोगी पडेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस भावना आणि समजूतदारपणाची कसोटी पाहणार आहे. जे लोक प्रेमात आहेत, त्यांना आज आपल्या जोडीदाराशी अधिक प्रामाणिकपणे बोलण्याची गरज भासेल. काही गोष्टी मनात साठवून ठेवल्या असतील तर त्या आज बाहेर येऊ शकतात. संवाद थोडा भावनिक होऊ शकतो, पण जर दोघांनीही एकमेकांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले तर नातं अधिक घट्ट होईल. विवाहित कर्कराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडा संयमाचा आहे. जोडीदाराच्या एखाद्या वागण्यामुळे मन दुखावू शकते, पण लगेच निष्कर्ष काढण्यापेक्षा परिस्थिती समजून घेणे अधिक योग्य ठरेल. आज छोट्या गोष्टींवरून मोठे वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शब्द जपून वापरणे फार गरजेचे आहे. आरोग्याच्या बाबतीत आज स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक थकवा आणि भावनिक ओझे यामुळे शरीरावरही परिणाम जाणवू शकतो. डोकेदुखी, पोटाशी संबंधित तक्रारी किंवा झोप न लागणे यासारख्या गोष्टी जाणवू शकतात. आज स्वतःला थोडा वेळ द्या. शांत संगीत ऐका, निसर्गात थोडा वेळ घालवा किंवा ध्यानधारणा करण्याचा प्रयत्न करा. कर्कराशीच्या लोकांना पाणी आणि निसर्ग यांचा खूप खोल संबंध असतो. त्यामुळे शक्य असल्यास पाण्याच्या जवळ वेळ घालवणे किंवा सकाळ संध्याकाळ शांतपणे चालणे मनाला खूप शांतता देईल. आजचा दिवस तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाचा आहे. आत्तापर्यंतच्या आयुष्याकडे मागे वळून पाहताना आज तुम्हाला काही गोष्टींचा अर्थ नव्याने कळेल. काही निर्णय योग्य होते, तर काही निर्णय तुम्ही फक्त परिस्थितीमुळे घेतले होते हे आज स्पष्ट होईल. पण स्वतःला दोष देण्यात वेळ घालवण्यापेक्षा या अनुभवातून शिकणे अधिक महत्त्वाचे आहे. आज तुम्हाला हे उमजेल की प्रत्येक अनुभव, चांगला असो वा वाईट, तो तुम्हाला अधिक प्रगल्भ बनवण्यासाठीच आला होता. संध्याकाळनंतरचा काळ तुलनेने शांत आणि दिलासादायक असेल. दिवसभराचा ताण हळूहळू कमी होईल आणि मनावरचा भार हलका झाल्यासारखा वाटेल. कदाचित एखाद्या जवळच्या व्यक्तीचा फोन, मेसेज किंवा भेट तुमच्या मनाला खूप समाधान देईल. आजच्या दिवसाचा शेवट करताना तुम्हाला असे वाटेल की जरी सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज मिळाली नसली तरी योग्य दिशेने जाण्याचा मार्ग तुम्हाला सापडला आहे. एकूणच आजचा गुरुवार कर्क राशीसाठी मोठे बाह्य बदल घडवणारा नसला तरी आतून तुम्हाला खूप बदलणारा दिवस ठरेल. भावना अधिक स्पष्ट होतील, नात्यांमधील गुंतागुंत थोडी कमी होईल आणि स्वतःबद्दलची समज अधिक खोल होईल. आज जर तुम्ही संयम, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर हा दिवस तुमच्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. आयुष्याचा वेग जरी आज थोडा मंद वाटला तरी हाच वेग तुम्हाला पुढील काळासाठी अधिक मजबूत आणि समतोल बनवणार आहे.